अंजनगाव सुर्जी तालुक्यातील आशा सेविका, अंगणवाडी मदतनीस या भगिनींची कौटुंबिक दिवाळी साजरी करून खासदार बळवंत वानखडे यांनी त्यांना साडी चोळी भेट तसेच काही वस्तू सुद्धा आपल्या बहिणींना दिल्या. अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस या वर्षभर आपल्या आपल्या परीने सेवा नागरिकांना देतात. त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात कामाचा ताण, त्यामुळे आज दहा ते बारा वर्ष झाले आरोग्य सभापती असताना तर आमदार खासदार सुद्धा बळवंत वानखडे झाले असून यानंतर सुद्धा माझ्या बहिणींची मी दिवाळी साजरी करणार असे आपल्या बहिणीला कार्यक्रमाप्रसंगी खासदार बळवंत वानखडे यांनी सांगितले. आयोजित कार्यक्रमात आशा सेविका, अंगणवाडी मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाला खासदार बळवंत वानखडे, रामेश्वर अभ्यंकर, प्रमोद पाटील दाळू, प्रदीप देशमुख, प्रेम बोके, गणेश देशमुख, सुरेश दादा साबळे, उमेश काकड, किस्मत भाई, सलीमुद्दीन, स्मिता घोगरे, डॉक्टर प्रितेश जयस्वाल यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आज तुमच्यासाठी चांगली प्रवास आहे. मला वाटतं एकदाच येत होती आणि त्यानंतर आमचे पुरुषोत्तम गोगरे आहेत, त्यांनी आदरणीय नितीनजी खंडेलवाल अकोला खंडेलवाल ज्वेलर्स यांची भेट घालून दिली आणि त्यांना हा सुंदर असा जो कार्यक्रम आहे आपला भाऊबीजेचा, एक कौटुंबिक सोहळा म्हणून त्यांना असं वाटतं की आपण या कार्यक्रमात सहभागी झालं पाहिजे, म्हणून ते गेल्या दोन तीन वर्षापासून सातत्याने सहभागी होतात. यावेळेस मला वाटतं काय त्यांनी पाण्याची बॉटल ते दर्यापूर आहे, आणत असतात तर तिथे यायला असतात, आणत असतात. गणेश भाऊच्या लाडक्या बहिणी फक्त इथंच अंजनगाव ऑफिस आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर दर्यापूर काही डोक्यात ठेवत नाही. आणि हे सगळं देण्यासाठी किंवा करण्यासाठी तो एक आदर पाहिजे. पैशाचा विषय नाही, पैशाचा अनेकांजवळ पैसे आहेत, परंतु त्या हे देण्यासाठी जे आहे ते देण्यासाठी मानसिकता म्हणण्यापेक्षा एक कौटुंबिक नातं जे निर्माण होते ते समजणं महत्वाचं आहे. ते गणेश भाऊ असतील, आमचे खंडेलवाल ज्वेलर्स असतील, ते असतील, त्यांना ते समजलं म्हणून ते या कार्यक्रमात सातत्याने भाग घेतात. गणेश भाऊ अनेक अनेक वर्षापासून भाग घेतात. तुम्ही हा कार्यक्रम उशिरा बोलले.